पुस्तक बहुजनांचा सांस्कृतिक इतिहास, लेखक पुरुषोत्तम खेडेकर. बुद्धकार्याचा प्रभाव. ब्राह्मणांचे आक्रमण थोपवण्यासाठी पुढे गौतम बुद्धाने केवळ मानवी फळी ब्राह्मणांच्या विरोधात उभी न करता प्रचंड सामाजिक प्रबोधनास सुरुवात केली. एके शस्त्रधारी ब्राह्मणासमोर हजारो शांतताप्रिय बौद्ध समाज विरोधासाठी उभा राहिला. प्रचंड जनसमुदायाचा रेटा पाहून ब्राह्मणांनी बुद्धांसमोर नमते घेतले, शरणागती पत्करली. अनेक ब्राह्मणांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली. बौद्ध अनुयायी झाले. ब्राह्मणच बौद्ध झाल्यामुळे सर्वच भारत बौद्धमय झाला. पुढे बौद्ध धर्माचा प्रसार सर्व आशिया खंडात झाला. जपान, चीन, ब्रह्मदेश, श्रीलंका ह्या सर्वच परिसरात बौद्धधर्म पसरला. गौतम बुद्धांच्या नंतर एक हजार वर्षे हा धर्म भारतात टिकला. बौद्ध झालेल्या ब्राह्मण समाजाने आपल्या स्वभाव धर्मानुसार पुन्हा तेथे वाद उभा केला. महायान, हीनयान, वज्रयान, तंत्रयान असे अनेक वाद उभे राहिले. इसवी सनाच्या सातव्या शतकात जगात हजरत महंमद पैगंबराने इस्लामी धर्माची स्थापना केली. सुमारे हजार वर्षे दबून राहिलेल्या ब्राह्मण समाजाने जैन व बौद्धांविरुद्ध उठाव केला. बौद्ध झालेल्या ब्राह्मण समाजानेही आपल्या ब्राह्मणी समाजास मदत करण्यासाठी अंतर्गत उठाव केला. दक्षिण भारतातील शंकराचार्याने उत्तर भारतात येऊन मराठे, राजपूत, यादव यांना एकत्रित केले. त्यांचा अहंकार जागृत केला. त्यांचे क्षत्रियत्व जागे केले. अरबस्थानातील मुसलमान आक्रमकांना सरदारांना सहकार्य करण्यासाठी आवाहन केले. अशा रीतीने ब्राह्मण समाजाने मुसलमान धर्मीयांना भारतावर आक्रमण करून भारतातील बौद्ध समाज व जैन समाज म्हणजेच बौद्ध व जैन धर्म मिटवण्यासाठी आमंत्रण दिले. जैन धर्मीयांनी थोडे नमते घेतले. बौद्ध धर्मीय लढले व मेले. काही जणांनी संधी मिळताच देशाबाहेर जाणे पसंत केले. अनेक जैन व बौद्ध बांधवांनी ब्राह्मणांच्या तावडीतून वाचण्यासाठी मुसलमान धर्माचा स्वीकार केला. आजही आपल्या भारतातील बहुजन समाज व मुसलमान समाज हा सातव्या आठव्या शतकातील जैन व बौद्ध समाज आहे. जैन समाजाने ब्राह्मण समाजाशी मिळते जुळते घेतले. तसेच हजार वर्षात त्याने स्वतःच्या जीवनपद्धतीत प्रचंड बदल करून व्यवसायाकडे जास्त लक्ष दिले. अहिंसावादी धोरणामुळे त्यांनी शेती करणे, गोपालन करणे बंद केले. शेती नांगरणे म्हणजे जमिनीतील किड्यांचा हिंसा करणे, गोपालन म्हणजे अप्रत्यक्ष हिंसा अशी जैन समाजाची भावना झाली. त्यामुळे त्यांनी व्यापारास वर्चस्व निर्माण केले. व्यापार म्हणल्यावर अनेक तडजोडी कराव्या लागतात. जैन धर्मातही पुढे श्वेतांबर व दिगंबर पंथ निर्माण झाला. सध्या जैन धर्मामधील बराच मोठा समाज ब्राह्मण समाजासोबत काम करत आहे. ब्राह्मणांचे वैदिक धर्माचे काम वाढवण्यासाठी अनेक जैन बांधव अर्थबळ, मनुष्यबळ देत आहेत. आठव्या शतकात ब्राह्मण समाज मुसलमान आक्रमकांच्या सहकार्याने भारतातील बौद्ध धर्माचे उच्चाटन करण्यात यशस्वी झाला. ब्राह्मणांच्या ह्या आंदोलनाचे नेतृत्व शंकराचार्य ह्या दक्षिण भारतीय केरळी नंबुद्री ब्राह्मणांकडे होते. भारतातील वैदिक ब्राह्मण समाज हा मूळचाच इजिप्त, युरेशिया, जर्मनी, अरबी ह्याच भागातील आहे. भारतातील ब्राह्मण वैदिकांच्या डीएनए टेस्ट वरून ते परकीय असल्याचे सिद्ध झाले आहे. तसेच चित्पावन ब्राह्मणांनीच पुढाकार घेऊन केलेल्या संशोधनावरून चित्पावन ब्राह्मण ग्रीकवंशी रक्ताचे असल्याचे जाहीर केले. त्यांना कोब्रा म्हणजे कोकणस्थ ब्राह्मण म्हणतात. त्यांच्या नावावरूनच जगातील महाविषारी नागास कोब्रा हे नाव पडले. वाराणसी उर्फ काशी येथे काही वर्षांपूर्वी पूजा करणाऱ्या कोकणस्थ ब्राह्मणास विषारी साप चावला असता तो सापच मरण पावला. एवढे जिवंत जहर चित्पावन कोकणस्थ ब्राह्मणांमध्ये खचाखच भरलेले आहे. विचाराने ते मुसलमान झाले. जे मुसलमान झाले नाही त्यांनी ब्राह्मणांशी सर्व संबंध तोडून टाकले व मुसलमान राज्यकर्त्यांशी संबंध जोडले. तसेच त्या काळीही श्रीमंत धर्माधिकारी चालाख ब्राह्मण समाजाने मुसलमान धर्माचा स्वीकार केला. भारतात शेवटपर्यंत टिकलेला निजाम हा मूळचा ब्राह्मण होता. आपल्याकडे आताही मुसलमान समाजातील अनेक जण विरोध विविध क्षेत्रात यशस्वी झालेले आढळतात. त्यापैकी बरेच जण मूळचे ब्राह्मणच होते. बुद्धांची शहरे, नगरे, प्रशिक्षण केंद्रे, ज्ञानकेंद्रे, विद्यापीठे, वस्त्या, विहार उद्ध्वस्त करण्याचे काम त्याकाळी ब्राह्मणांनीच केले. त्यासाठी मुसलमानांचे सहकार्य घेतले. कारण परकीय मुसलमान व ब्राह्मण एकाच रक्ताचे आहेत. बुद्धांचे विहार पाडून टाकले. बुद्ध मूर्ती, लेणीमधील मूर्ती यांची तोडफोड केली. ज्या मूर्ती वेगळ्या काढून फोडता आल्या नाहीत त्या विद्रूप केल्या गेल्या. विद्रूप करण्यासाठी त्या मूर्तींना शेंदूर फासण्यात आला. आज एखाद्या व्यक्तीचा निषेध करण्यासाठी आपण काळा रंग वापरतो. त्याचे तोंड काळे करतो. बोर्ड अथवा चित्राला काळा रंग फासतो. त्याचप्रमाणे त्यावेळी शेंदूर सहज मिळत असल्यामुळे मूर्ती खराब करण्यासाठी व बौद्ध धर्माचा राग दाखवण्यासाठी शेंदूर फासला जायचा. हा प्रकार सर्वात जास्त उत्तर भारतात व महाराष्ट्र राज्यात झाला. दक्षिण भारतात तो प्रकार झाला नाही. त्यामुळे आजही दक्षिण भारतातील सर्व हिंदू मंदिरातील सर्वच देवी देवतांच्या मूर्ती शेंदूर न लावलेल्या दिसतात. देवांच्या मूर्तींना शेंदूर लावणे जर पवित्र असते तर भारतातील बौद्ध, जैन, दक्षिण भारतातील सर्व धर्मीय देवांच्या मूर्तींना शेंदूर लावलेला असता. तेव्हा बहुजन बांधवांनी जरा डोके चालवा. मित्र व शत्रू ओळखा. जे बौद्ध वा जैन त्यावेळी तटस्थ राहिले अथवा मुसलमानासोबत न जाता वैदिक ब्राह्मणांच्या सोबत गेले त्यांचा ब्राह्मणांनी मुसलमानाविरुद्ध वापर करण्याचे धोरण ठरविले. त्यांना त्यासाठी क्षत्रिय राजा म्हणायला सुरुवात केली. धर्मातील चातुर्वर्ण्य अशा रीतीने ब्राह्मणांनी महाभयानक शस्त्र म्हणून वापरले. कुणाला क्षत्रिय म्हणायचे हे ब्राह्मण ठरवत. त्यामुळे लाचार मराठे ब्राह्मणांच्या पायावर डोके ठेवत. ब्राह्मणांचे आदेश पाळत. आपले शूद्रही याच मस्तीत ब्राह्मणांचे हस्तक होऊन शूद्रावर अन्याय करत असत. आजही साक्षर नवश्रीमंत राजकीय मराठ्यांची ही लाचारी संपलेली नसून वाढलीच आहे. यावरून त्या काळाची कल्पना करावी. अशा रीतीने धनकट व श्रीमंत बहुजन समाज ब्राह्मणांचा हस्तक झाला. गरीब व स्वाभिमानी बौद्ध जैन समाज ब्राह्मण व मुसलमान समाजाशी भांडत राहिला, लढत राहिला. पराभूत झाल्यास काही शरण जायचे. जे शरण गेले त्यांना शूद्र, महार, मागासलेले म्हणून गावाच्या बाहेर राहायला जागा दिल्या. त्यांच्यावर मनुस्मृतीमधील धार्मिक बंधने लादली. शिक्षण बंदी, धनसंचय बंदी, संरक्षण बंदी लादण्यात आली. शूर लढवय्ये लोक शरण न जाता जंगल, दऱ्या खोऱ्यात पळून जाऊन लपून बसले. तेच आदिवासी म्हणल्यास हरकत नाही. तेच भारतातील मूळ निवासी. भारत देशाचे मूळ मालक. आजही आपण पाहतो की एखाद्या मोठ्या घरात चार पाच भाऊ असायचे. शेकडो एकर शेती, पशु, गायी, बैल असायचे. सर्वात मोठा भाऊ शेती करण्यासाठी अर्धवट शिक्षण सोडून शेतीत राबायचा. रात्रंदिवस शेतीत राबून आल्या आपल्यापेक्षा लहान भावंडांना शिक्षणासाठी पैसे पाठवायचा. स्वतः उपाशी राहून लहान भावांच्या शिक्षणासाठी कर्ज काढायचा. मोठ्या भावाचे कष्टाचे चीज व्हायचे. सर्व भाऊ उच्च शिक्षण घेत असत. मोठ्या भावाला वाटायचे आपले सर्व भाऊ खूप खूप शिकून मोठे झाल्यावर कुणी आमदार, खासदार, मंत्री होईल, कुणी कलेक्टर, डी एस पी, कार्यकारी अभियंता होईल, कुणी प्राचार्य, प्राध्यापक, मास्तर होईल, कुणी कारखानदार, उद्योजक, व्यावसायिक, दुकानदार होईल. एकदा भाऊ असे मोठे झाले की आपले व सर्व वडीलधाऱ्या मंडळींचे दुःख संपेल. आपल्याला सोन्याचे दिवस येतील. सर्व लहान भाऊ खूप खूप शिकले, मोठे झाले, श्रीमंत झाले, गर्भश्रीमंत झाले. पण त्यांच्यापैकी नव्वद टक्के भाऊ मायबाप, भाऊ यांना स्वतःची ओळख देत नाही. त्याला ह्या राबलेल्या भावाची मायबापाची ओळख दाखवण्याची लाज वाटू लागली. आपलेही नेमके असेच झाले. जंगलात राहणारे भटक्या विमुक्त आदिवासी यांची अवस्था घरातल्या मोठ्या भावासारखी झाली. गावातले लोक त्या मोठ्या भावाची हेटाळणी करत. त्याला आपण चुकलो असंही म्हणवत नाही व आतून पोखरण्याचे थांबत नाही. अज्ञान व गरिबी त्यांच्या पोरांच्याही वाट्याला येते. शिकलेले भाऊ वडिलोपार्जित शेतीतला वाटा मागायला लागतात. वाटणीवर आलेले शेतजमीन, जंगल, जनावरे, घराचा कोपरा गावातल्या आपल्या भावाच्या विरोधकाला विकून मोकळे होतात. मायबापांना आमच्याकडे राहायला येता का असे नावापुरते विचारतात. मायबाप शेतीचे मूळ मालक जिवंत असतानाही त्या म्हाताऱ्यांच्या नावाने थोडी जमीन, शेत वा राहायची जागाही ठेवत नाही. श्रीमंत पोरांचे हे मायबाप असे भूमिहीन, घरहीन होतात. तसेच आदिवासींचे झाले आहे. आणि याला कारणीभूत इथली ब्राह्मणी समाज व शासन व्यवस्था आहे, शिक्षण व्यवस्था आहे. ही आजची एकविसाव्या शतकातली अवस्था आहे. यावरून वाचकांनी अडीच हजार वर्षांपूर्वी बहुजन समाज ब्राह्मणी विकृती व अन्याय यासमोर किती झुकत असेल याची कल्पना करावी. ब्राह्मणी व्यवस्थेकडून मान्यताप्राप्तीसाठी ही लाचारी बहुजन करतात. मुसलमानी सत्ता स्थिरावल्यासारखी होऊ लागली. वैदिक आर्य ब्राह्मण शंकराचार्य ह्यांनी मुसलमान जवळचे वाटू लागले. त्यामुळे सर्वात जास्त ब्राह्मण मुसलमानासोबत होते. उरलेला मूळ भारतीय समाज म्हणजे बहुजन समाज हा मुसलमानी सत्तेचा अथवा वैदिक ब्राह्मणांच्या संयुक्त वर्चस्वाखाली आला. राजसत्ता मुसलमानांची व धार्मिक सत्ता ब्राह्मणांची असे वाटप झाले. जनता वा प्रजा यांना कोणताही निश्चित धर्म नव्हता, राजा नव्हता, प्रदेश नव्हता. सर्व गैरमुसलमान वा गैरवैदिक ब्राह्मण जनतेला गुलाम ही संज्ञा देण्यात आली. पराजित म्हणले गेले. पारशी भाषेमध्ये गुलाम, पराजित, गरीब, नामर्द, गुंड ह्या लोकांना हिंदू हा पारशी शब्द आहे. त्यामुळे मुसलमान लोक आपल्या भारतीय जनतेला हिंदू म्हणू लागले. मुसलमान सत्ताधीश हिंदू हा शब्द वापरू लागल्यामुळे वैदिक ब्राह्मणही इथल्या जनतेला उद्देशून हिंदू या शब्दाचा वापर करू लागले. अशा रीतीने हिंदू हा शब्द गुलाम ह्या मराठी, हिंदी भारतीय भाषेतील शब्दाचा पारशी भाषेतील पर्यायी शब्द आहे. हिंदू ज्या व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye, take care.